मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे परंतु अद्याप पैसे मिळालेले नाही आहेत किंवा ज्या महिला नवीन अर्ज करत आहेत अशा सगळ्या महिलांसाठी हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा.
महिलांनो, सर्वप्रथम ही खात्री करून घ्या की आपण भरलेला अर्ज हा अचूक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण दिलेले बँक डिटेल्स हे बरोबर आहेत हे एकदा तपासून पहा. पैसे हे आपल्या आधार नंबर सीडिंग असणाऱ्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत, त्यामुळे आधार नंबर हा बिनचूक भरलेला आहे का याची खात्री करून घ्या. तसेच आपण दिलेले bank details, bank number, IFSC code हा पुन्हा एकदा तपासून बघा.
महिलांनो, जर तुम्ही अर्ज केलेला आहे आणि अद्यापही तुमच्या खात्यावरती पैसे जमा झालेले नाही आहेत तर शक्यता आहे की तुम्हीही या 2 ते 3 महत्त्वाच्या चुका केल्या असतील.
आपल्या अर्जामधील माहिती बिनचूक आहे का हे तपासून बघितल्यानंतर आता एक येते महत्त्वाची स्टेप, ती म्हणजे आपले Bank account हे आपल्या आधारबरोबर लिंक आहे का नाही हे तपासून बघणे. या संदर्भात मंत्री आदिती तटकरे यांनी यापूर्वीच जाहीर केलेलं आहे की फक्त आधार लिंक असणाऱ्या बँक खात्यामध्येच आपली रक्कम जमा होणार आहे. तर मग आता आपले आधार हे आपल्या बँकेशी लिंक आहे का नाही हे तपासण्याची एक सोपी पद्धत आहे. तर महिलांनो, यासाठी एक सोपी गोष्ट करायची आहे. आपल्याला आपल्या मोबाईलच्या वेब ब्राउझरमध्ये जाऊन स्क्रीनवरती डिस्प्ले होणाऱ्या वेबसाईटवरती जायचे आहे. ही वेबसाईट आधारची ऑफिशियल वेबसाईट आहे की ज्यामध्ये आपल्याला लॉग इन करण्यासाठी आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर टाकून एक OTP येईल. तो OTP submit केल्यानंतर आपण लॉग इन करू शकाल. या वेबसाईटला लॉग इन केल्यानंतर याच्यामध्ये एक ऑप्शन आपल्याला दिसेल, तो आहे बँक सीडिंग स्टेटस. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या आधारशी संलग्न असणाऱ्या किंवा लिंक असणाऱ्या बँकेचे डिटेल्स डिस्प्ले होतील. या वेबसाईटवरती दिसणारे बँक डिटेल्स आपण नोंद करून घेऊन हेच बँक डिटेल्स आपल्याला माझी लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये भरायचे आहेत. म्हणजेच आपणाला आपल्या आधारशी लिंक असणाऱ्या बँकेमध्येच माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते जमा होणार आहेत. ज्या महिलांना आधारच्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये लॉग इन केल्यानंतर बँक सीडिंग स्टेटसमध्ये बँकेचे डिटेल्स दिसणार नाहीत अशांनी समजून घ्यावं की आपला आधार हा कोणत्याही बँकेशी लिंक नाही आहे. अशावेळी महिलांनी गोंधळून जाण्याची काहीच गरज नाही आहे. खरं तर आपण आपले बँक डिटेल्स हे आपल्या आधारशी सहजपणे लिंक करू शकता. महिलांनो, आपले बँक खाते हे आपल्या आधारशी लिंक करण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे, ती म्हणजे बँकेमध्ये जाऊन एक संमतीपत्र वजा अर्ज भरून देणे.
या अर्जासोबत आपल्याला आपल्या आधार कार्डची एक झेरॉक्सही जोडायची आहे. त्यानंतर संबंधित बँक ही आपले आधार आपल्या बँक खात्याशी लिंक करून घेईल. एकदा का आपले बँक खाते हे आपल्या आधारशी लिंक होऊन जाईल तेव्हा आपल्या याच खात्यावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते जमा होण्यास सुरुवात होईल. महिलांनो, ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत परंतु पैसे मिळालेले नाही आहेत किंवा ज्या महिला अजूनही नवीन अर्ज करत आहेत त्या सगळ्या महिलांसाठी ही एक महत्त्वाची प्रोसेस आहे. तेव्हा गडबडून किंवा गोंधळून न जाता मी सांगितलेल्या प्रोसेस कंप्लीट करा, तुमच्या खात्यामध्ये नक्कीच पैसे जमा होतील.
मित्रांनो, या प्रकारचीच महत्त्वाची माहिती तसेच अपडेट्स मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.